Three, two, one.
Hello, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. आणि आज आहे माझ्या व्लॉगचा सेकंड डे, म्हणजे आपला स्वतःचा प्रवास, दिवस दुसरा. सो मी इथे आता उठली आहे आणि इथे बिछाना उचलून घेते, आता फ्रेश व्हायला जायचं आहे. आणि ते इथे मी येते फ्रेश होऊन समोर तुमच्या. सो इथे आले आहे मी आता फ्रेश वगैरे होऊन. सो आजचा असं काही दिवस ठरलेला नाही आहे मला काय करायचं आहे काय नाही, पण अशी उठली, फ्रेश झाले आणि मग नंतरला चहा बिस्किट खात बसले, टाईमपास करत बसले, कारण की माझ्याकडे अजून टाईम होता कामाला जायचा, कारण की माझं दीड वाजताचं काम असतं. सो मी उठतेच अकराला, मग नंतरला फ्रेश होऊन लगेच नंतर मी त्याच्या आधी मी हां त्याच्या आधी मी काम पण केलं होतं, कचरा वगैरे सगळा काढला होता घरातून. आणि मग नंतरला मी आंघोळीला गेलेली आहे आणि मग आता चहा प्यायला बसली आहे. मी इथे दाखवायला विसरली, ते कचरा काढताना काय दाखवू आता मी तुम्हाला. आता इथे कमरेचा काटा माझा मोडला आहे कचरा वचरा काढून. सो कमी वयातच म्हातारपण आलेलं आहे इथे, तरी पण आपलं दात काढून जगायचंच आहे, काय करायचं, जीवन आलं आहे तर जगणं भागच आहे माणसाला. इथे परत एकदा दात काढते आणि विचार करते कसं काय माझं होईल यार, पण जे पण होईल चांगलंच होईल. स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा तुम्ही पण, आणि मी पण स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवते. आणि इथे मी आता निघाले कामावरती जायला. So let's go guys. So इथे माझा असा आउटफिट होता आजचा. असं तर काय मी अशीच उठून जाते, मला काय असं आउटफिटचं काय पडलेलं नसतं एवढं, पण ठीक आहे. इथे उतरते आता शिड्या. आणि काय बोलायचं आजच्या व्लॉगमध्ये मला तेच नाही समजत आहे, पण ठीक आहे, सुरुवात केलीच आहे तर आता कंटिन्यू करणार आहे असं ठरवलं आहे. बघूया जे पण काय माझ्या लाईफमधले मोमेंट्स येतील, काही असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ते मी चालले आता. ऊन बघू शकता केवढ्या एवढ्या उन्हातून मी गेली. मी रॅपिडो पण करू शकत होती, पण मी नाही केला, कारण की मी चालत जायला रोजचे तीस रुपये देण्यापेक्षा भाई मी चालत जाईल ना, तेच तीस रुपये वाचवेल माझे. आणि असं खायचं बाहेरचं तर काही संबंध येत नाही, मला घरातून टिफिन भेटतो. सो मी तिथे जेवते आणि तिथे जेवते म्हणजे मी पुढे दाखवेलच नंतरला कामावरती गेल्यावरती मी जेवते वगैरे ते सगळं आहेच व्लॉगमध्ये. सो अजून काय बोलू, इथे चालली आहे रस्त्याने. आणि मग नंतरला रस्त्यामध्ये मध्ये मी तिकडे पोचले आणि मग नंतरला तिथे एक पोस्टर्स होते, होल्डिंग्स होते. तर असं वाटतं भाई आपला पण कधीतरी असा फोटो लागावा, असं फालतूसाठी नाही, म्हणजे फालतू कारणांसाठी नाही, असं चांगलं काहीतरी ब्रँड प्रमोशन वगैरे असं करावं आपण आयुष्यामध्ये, असं माझी खूप इच्छा आहे. आणि ती मी इच्छा आहे दोन हजार सव्वीसपर्यंत मे बी कंप्लीट करेल, म्हणजे करेलच, असं स्वतःवर मी कॉन्फिडन्स ठेवलाच आहे की भाई करायचंच आहे काय पण करून. सो इथे बघता असे होल्डिंग्स वगैरे लागले, तर असं खूप मन होतं भाई आपण पण असं काहीतरी काम केलं पाहिजे ज्याने आपले पण असे होल्डिंग्स लागतील ॲड्समध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये.
सो असा आजचा आपला दिवस चाललेला आहे. तुम्हाला कळत नाही मी काय बोलू व्लॉगमध्ये आणि मी दुसऱ्यांदा व्लॉगमध्ये परत तेच बोलते. ते घाम फुटला आहे चालून चालून, पण ठीक आहे. मेहनत मेहनत ही पण एक मेहनतच आहे. गाडीची सवय झालेली, पण ठीक आहे. किती वेळ गाडीने माणूस जाणार, ह्याच्या आधी तर चालतच फिरत होतो. सो इथे मी चपला काढल्या, ठेवल्या पायानेच वरती. एवढी मी आळशी आहे माहिती आहे. आणि ते मी पोचल्या कामावरती. आता टिफिन वगैरे काढून ठेवला तिथे आणि आपला लॅपटॉपचा चार्जिंग लावायला प्लग लावला आता मी इथे. आणि आता थोडंफार काम आहे ते आपल्याला करायचं आहे पेंडिंग, जसं की संडेला क्लोज असतं आपलं जिम. सो कारण नंतरला मी सगळं थोडं काम करून मग डबा खायला घेतला. डबा म्हणजे माझं जेवण खायला घेतलं मी आणि ते खाते. मनात असे खूप सारे विचार चालतात. भले व्लॉगिंग करतो आपण, पण आपल्या डोक्यात असं किती काय काय विचार चालतात ना की भाई, पण हे रस्त्यावर करायला खूप डेंजरस आहे. असं बसून घरी मस्त बोलू शकते मी की काय करते काय नाही, पण हे चार लोकं जर बघत असतील ना तर माझ्या तोंडातून एक शब्द पण नाही निघत देवा. पण ठीक आहे, हळूहळू सवय होईल. आता आपण जर स्टार्ट केलं आहे सो होईल सुरुवात, म्हणजे होईल सवय आपल्याला. सो इथे आपली जेवण लिपस्टिक गेलेली, सो परत एकदा लिपस्टिक लावते आहे. हां, बॉर्डर लिपस्टिक लावून नंतर आतमध्ये मॅटवाली लिपस्टिक लावले, तीच मी सुकवते फू फू करून. असं काय समजू नका ही काय करते व्हिडिओमध्ये पागलसारखी. माझी मॅट लिपस्टिक लावलेली ती मी सुकवत होती आणि परत त्याच्यावरती बॉर्डर लिपस्टिकने शेड देत होती, शेड देत होती. जेवण झाल्यावर आल्यात मला झोपा आणि मला एवढा कंटाळा आलेला. भाई भात नाही खाल्ला, भाकरी, हां भात तर हा भाकरीचाच तर प्रकार आहे, म्हणून मला झोप येत होती. भाई जाम झोप आलेली मला, पण काय कामावर तर झोपू नाही शकत आपण. सो इथे टाईमपास मी करत होती थोडा जेवल्याच्या नंतर. नंतरला पोरींचे मूड स्विंग्स तर तुम्हाला माहितीच आहे, कधी गप्पा बसतील कधी दात काढतील, त्यांचं त्यांनाच नाही माहिती. तसंच काहीतरी माझं होतं आहे. आणि इथे थोडंफार काम करून झालं आहे, आळस देऊन झालं आहे. आता परत एकदा काम करायला घेतलं, थोडंफार होतं बाकी ते सगळं, ते सगळं करत बसली. मग नंतरला मी मागवलं बिस्किट आणि फ्रुटी. सो मी ते फ्रुटी आपली एन्जॉय करते करते. सो काय बोलू आता, ते फ्रुटी पिते मी, अजून काय बोलू, <laughs> फ्रुटी पिते. देवा कसं होईल माझं यार, मला वाटत नाही माझं काय होईल, बघूया. सो असा आजचा आपला दिवस होता, स्वतःचा प्रवास डे टू. आज काही इतकं खास नाही झालं आहे, पण ठीक आहे, दिवस असेच तर येत राहतात जात राहतात. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye. बघू शकता माझी लाईफ एवढी झंड आहे की माझी पॅन्टची झिपच तुटली आहे. आता मी चालत जाऊ का रिक्षाने जाऊ तो विचार करते. बॅग तर घेतली आहे पुढे, असं काही टेन्शन नाही. प्रत्येक गोष्टीचं माझ्याकडे सॉल्युशन आहे आणि मी शांत डोक्याने विचार करते. सो एवढं काय आहे नाही. ऑटोने गेले तर माझे साठ रुपये पन्नास रुपये जातील, त्यापेक्षा मी गप बॅग घेऊन चालत जाते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.